दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
नवी मुंबईतील उलवे या ठिकाणी OCS कंपनीत नोकरीच्या संधी उपलब्ध असून इच्छुक उमेदवारांसाठी 26 जुलै 2025 रोजी थेट मुलाखती आयोजित करण्यात आलेल्या आहेत. या मुलाखती चांगू काना ठाकूर स्कूल, प्लॉट नंबर 8, सेक्टर 14, सिडको कॉलनी, new Panvel येथे सकाळी 10 वाजल्यापासून सुरू होतील. या भरतीसाठी विविध तांत्रिक व गैरतांत्रिक पदांसाठी अर्ज करता येईल. यात electrician, plumber, supervisor, technician, cleaner, washer, lift operator इत्यादी पदांचा समावेश आहे. काही पदांसाठी संबंधित अनुभव व शैक्षणिक पात्रता आवश्यक असेल. OCS कंपनीकडून आकर्षक वेतन आणि सरकारी नियमांनुसार सर्व सुविधा दिल्या जाणार आहेत. उमेदवारांना biodata, Aadhaar card, PAN card, bank तपशील, शैक्षणिक प्रमाणपत्रे आणि दोन पासपोर्ट साईज फोटो सोबत आणावेत. ही सुवर्णसंधी असून इच्छुक उमेदवारांनी संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधावा.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.